श्री स्वामी समर्थ. कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मंडळाचे प्रमुख श्री दादा महाराज यांना मी आमंत्रित करतो, त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यावं. सौ विनिता वहिनी यांना आमंत्रित करतो. ज्येष्ठ स्वामी भक्त नगरकर काका आणि आपल्या मंडळाचे संस्थापक सदस्य प्रफुल्ल चंद्र कुलकर्णी यांना मी आमंत्रित करतो. सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार. आजचे जे गुरुवारचे अन्नदाते आहेत ते एक स्वामी भक्त आहेत. त्यांनी नाव सांगू नका असं सांगितलं आहे. खुद्द ते आहेत मुंबईचे, ग्रँट रोड मुंबई या भागात ते राहतात. वयस्कर आहेत, 74 वय आहे, पेन्शनर आहेत. तर ते त्यांचा आपल्याशी संपर्क कसा आला ते थोडक्यात सांगतो. आपण त्यांना पाहिलं नाही, त्यांनी इथं कधी आलेले नाहीत, पण आपल्या मठाचं दर गुरुवारी जे काही प्रबोधन होतं, यूट्यूबला जातं Deool Gatha channel, ते प्रत्येक प्रबोधन ते ऐकतात, पाहतात. असंच मग त्यांनी दीड एक महिन्यापूर्वी आपल्याशी, त्याच्यात नंबर असतो आपल्याकडे, मग त्या नंबरच्या माध्यमातनं त्यांनी आपल्या मठाशी संपर्क केला, दादांशी बोलले. तर त्यांनी दादांच्या पुढे इच्छा व्यक्त केली. ते काय म्हणले दादांच्याबद्दल आणि मठाबद्दल ते सांगतो आणि मग पुढचं बोलतो. ते म्हणले, मी आपलं प्रत्येक प्रबोधन ऐकतो, पाहतो. आपण दादांचे जे गुरु आहेत अण्णा महाराज, त्यांचाही त्यांनी उल्लेख केला. ते म्हणले, आपण अण्णांनी ज्या पद्धतीने नियम घालून दिले त्या पद्धतीने आपली जी अण्णांच्या वरती जी निष्ठा आहे त्याचं सर्वत्र पालन करून दादांच्या संदर्भात म्हणलं, कोणत्याही कामात पुढाकार घेऊन झोकून देण्याची आपली वृत्ती पाहिल्यावर अवाक होतो, आश्चर्यचकित होतो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जे काय आपण आपल्या इथले मठामध्ये कार्य करता, म्हणजे दादा जे काही इथे कार्य चाललं आहे त्याच्यात त्यांनी तो भरभरून कौतुक केलं आहे. आणि शेवटी म्हणलं, आपल्या ह्या कामाला कोटी कोटी प्रणाम. तर मला हेच सांगायचं आहे, मी मागच्या वेळेसही बोललो होतो की स्थानिक लोक तर इथे सेवा करतातच, अन्नदान करतात, तसं बाहेरगावीसुद्धा आता आपल्या मठाचा व्याप आणि सगळा प्रचार प्रसार होतो आहे. त्या माध्यमातनं बाहेरचे भक्तसुद्धा इथे सेवा करायला उत्सुक असतात. आपल्याला मागच्या आठवतच असेल, मागचा गुरुवारसुद्धा नगर जिल्ह्यातलं श्रीगोंदा होतं. आजचं जे अन्नदान आहे ते मुंबई ग्रँट रोड या भागातले एक स्वामी भक्ताचं आहे. तर आपण त्या स्वामी भक्तांचं सगळेजण मिळून कौतुक करूयात. श्री स्वामी समर्थ.
आता आज जो आरतीचा मान मिळालेला आहे, दोन स्वामी भक्त आहेत, एक नवीन एक जुना, एक आपल्या मठाशी नव्यानेच रुजू झालेले एक सेवेकरी आहेत भक्त आणि एक आपले जुने सेवेकरी आहेत. सर्वप्रथम मी जे नवीन सेवेकरी आपल्याकडे रुजू झालेत त्या दोघांचा परिचय करून देतो थोडक्यात. अरुणाताई थोरात आणि त्यांचे चिरंजीव वीर थोरात हे मायलेक आहेत. हे राहतात कोरेगाव पार्कमध्ये. साधारण एक 2-4 महिन्यापासूनच ते इथे आपल्या मठात यायला लागलेले आहेत. दादांचं मार्गदर्शन सतत चालू असतंच त्यांच्या इथं आणि बहुतेक त्यांचे चिरंजीवाच्या आठवड्यातनं 3-4दा तरी मठामध्ये चक्कर असतेच, स्वामींच्याकडे दर्शनाला येतात. तर हे जे वीर थोरात आहेत ते कन्स्ट्रक्शन कंपनीत त्यांचा स्वतःचा व्याप आहे. नव्यानेच त्यांचा तो व्याप सुरू आहे. अजून ते शिकतायत, त्याच्यात प्रगती करतायत. तर सर्वप्रथम आपण मायलेक थोरात यांना आपण इथे व्यासपीठावर मी बोलवतो आणि दादांना विनंती करतो की त्यांनी मायलेकांचा सत्कार करावा. या इकडे, या या. असू द्या, असू द्या. या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपले दुसरे जे स्वामी भक्त आहेत श्री सुनील कुंजीर, कुठलंही काम असो स्वामी सेवेतलं कशालाही नाही म्हणणार नाहीत असे ते आहेत. ते राहतात डेक्कनला. डेक्कनला त्यांचा स्वतःचा हॉस्टेल आहे, हॉस्टेलही ते चालवतात आणि तो व्याप सांभाळून गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी स्वामी सेवेत येतात. स्वामीच्या इथे मठामध्ये कुठल्याही सेवा असू दे नाही म्हणत नाहीत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते कार्यरत असतात. तर अशा सुनील कुंजीर मी यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठाकडे येऊन दादांच्याकडनं सत्कार घ्यावा. दादांना विनंती करतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता मी आपल्या स्वामी भक्त मेंदळेताईंना विनंती करतो त्यांनी व्यासपीठाकडे यावं आणि आपली स्वामींची गायन सेवा सादर करावी.
श्री स्वामी समर्थ. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे तिन्ही देवही झाली बाळे झाली बाळे. त्रयमूर्ती अवतार मनोहर, त्रयमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवनी गाजे दत्त दिगंबर दैवत माझे. तीन शिरे कर सहा शोभती, हास्य मधुर शुभवदनावरती, जटाजूट शिरी पायी खडावा पायी खडावा, भस्म विलेपित कांती साजे दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाने आसू ठरती आसू ठरती, सारे सात्विक भाव उमलती भाव उमलती, हळूहळू सरते मी पण माझे दत्त दिगंबर दैवत माझे. हृदय माझ्या नित्य विराजे दत्त दिगंबर दैवत माझे.
श्री स्वामी समर्थ. आता नेहमीप्रमाणे आपल्या दादांच्या प्रबोधनाला सुरुवात होईल.
श्री स्वामी समर्थ. आपण सामुदायिक जप घेऊ पहिला. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजचा गुरुवार अन्नदाते आणि आरती करण्याचे सगळे भाग्यवान सेवेकरी यांचं सगळ्यांचं स्वागत, मनापासून धन्यवाद. मुळात कार्यक्रम किंवा सेवा होईल की नाही मला फोन येत होते किंवा आपले सेवेकरी विचारत होते, कारण कारणही तसंच घडलं. कालच दुःखद घटना जी घडलेली आहे, म्हणजे राजकारण सोडलं आपण, पण जी व्यक्ती गेली त्याच्याबद्दल जेव्हा ऐकलं तर प्रत्येकाच्या तोंडी अर असं आलंच. म्हणजे पक्ष किंवा राजकारण बाजूला राहू देत, ती व्यक्ती म्हणून प्रत्येकाला आपल्याला महाराष्ट्रातल्या जनतेला जे दुःख झालं तर आजचा कार्यक्रम होईल की नाही, तर असं होतं की त्याच्यामध्ये जी घटना घडली ती घडून गेली, दिवसभर नाही, इथून पुढं आपल्याला तो आयुष्यभर तो दुःखद प्रसंग प्रत्येकाच्या लक्षात राहीलच. पण त्याच्यामध्ये असं की मंदिर हा विषय वेगळा, राजकारण हा विषय वेगळा आणि सेवा हा विषय वेगळा. तर आपण जे करतो आत्ता इथे मंदिरामध्ये आपण सेवा म्हणून करत होतो, त्यामुळे कुठल्याही सेवेमध्ये कुठल्याही प्रकारे कपात न करता जी आहे फक्त त्याचा जास्ती कुठे गाजावाजा की आपलं जे सागर संगीत आपण म्हणतो वाद्यांसह जे असतं ते न होता शांततेमध्ये होईल सगळी सेवा. महाप्रसादाच्या ऐवजी आपण इथे जागेवर सगळ्यांना जो काही प्रसाद देऊ, ज्यांना इथे खायचं असेल ते खातील, ज्यांना घरी घेऊन जायचं असेल घरी घेऊन जातील. हे सगळं घडतं. म्हणजे अशा प्रकारे कुठल्याही मृत्यू हा शेवटी कसं आहे, अटळ आहे, ते दाखवून दिलं काल. कुठल्याही प्रकाराने कुठल्याही वेळेला तो येऊ शकतो, तो आपल्या हातात तसं नाही. जन्म आणि मृत्यू हे फक्त भगवंताने त्याच्या हातात ठेवलेलं आहे. कोणत्या प्रकारे तो येईल, कोणावरती अशी वेळ येईल, काही सांगता येत नाही त्याच्यामध्ये. म्हणून जे काय आहे आपलं आयुष्य जे काय आहे, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस आपण स्वामींच्या सानिध्यात म्हणा किंवा स्वामींच्या नामस्मरणात घालवावा. बऱ्याच वेळेला असं होतं की अमुक अमुक एक गोष्ट करून सुद्धा असं का, अशी अशी घटना का घडती? आता आपल्याकडं पाठीमागे इथे बांधकाम सुरू आहे, काल तिथला पण एक मजूर वरनं तो खाली पडला. म्हणजे ह्या अशा घटना घडतात. मग ह्या जर का आपण एखादा देवाचा एखादा आपला आराध्य दैवत समजा स्वामी आहेत, तर स्वामींचं एवढं करून असं का घडतं असं त्याला की मग हे स्वामी टाळू शकत नाहीत का? संकटात आपल्याला ते बाहेर काढतात, मग संकटात नाही आणलं तर काय होईल? एक प्रश्न असा मनामध्ये येतो. एक जणांनी त्यांच्या गुरुजींनाच विचारलं, गुरुजी की बरोबर आहे तुम्ही म्हणता ते आपल्याला स्वामी बाहेर काढतात, पण संकटच आणलं नाही त्यांनी, सगळं जर का चांगलं चांगलंच करत गेले तर कसं होईल? तर त्या गुरुजींनी जर सांगितलं, बाबा हे कलियुग आहे म्हणले, कलियुगामध्ये कपटनीती, अधर्माचा प्रयोग जे काय असेल ते सगळं घडणार म्हणले, हे सगळं घडतंय, वाईट घटना, अपघात हे सगळं घडत राहणार म्हणले. ते जर का टाळलं तर कलियुगच संपेल. कलियुगाचा अंत जो आहे तो तर अशा घटनांनीच होणार आहे. पण आत्ता जर का स्वामींनी ठरवलं हे सगळं संपवायचं, सगळ्यांचं आयुष्य चांगलंच करायचं, तर कलियुगाला महत्त्वच राहणार नाही. हे कपटनीती किंवा राजकारण, अधर्म हे सगळं पहिल्यापासून चालत आलं. रामायण महाभारत सुद्धा घडलेलं आहे, अशा गोष्टी काही घडलेल्या आहेत, घातपात घडलेले आहेत अधर्माने. महाभारतात तर आपण बघितलं अधर्माने सगळे वागलेले आहेत. ते हे टाळायचं असेल तर एक आपला सत्संग जो म्हणतो तो सारखा तो घडत राहावा, सत्संगामध्ये माणसाने राहावं, ती ताकद जी आहे त्याची तीव्रता ते कमी करतात, संकटाची तीव्रता ते कमी करतात. संकट येत राहणार, अपघात घडत राहणार, म्हणून कोणी प्रवास थांबवत नाही. कुठल्याही प्रकारे आता रेल्वेचे आहेत अपघात, विमान अपघात आहेत, पण प्रवास कधी थांबला नाही. हे जगाची म्हणजे रीतच आहे. जन पळभर म्हणतील हाय हाय, असंच सगळं आहे आत्ताच्या काळात तर. त्याच्यामुळं पुढचा जो मनुष्याचे जे उर्वरित जीवन आहे किंवा उर्वरित लोकांनी ह्यापासून तरी धडा घ्यावा. जे काय असेल ते सगळं इथेच राहणार आहे आणि हे सत्यच आहे. मरण येणार हे सत्यच आहे, ते कोणालाही चुकलं नाही आहे. फक्त आपलं मरण कसं असावं, आपलं मरण भगवंताच्या सानिध्यात असावं, आपलं मरण असेल तर ते नामस्मरणामध्ये येते करत असताना असावं. प्रत्येकाची इच्छा आहे. शेवटी भाग्यवान जो असेल तो अशा मार्गे जातोच. जो मोठे साधू संत त्यांना माहिती असतं कधी आपल्याला आयुष्याचा शेवट कधी करायचा हे त्यांना माहिती असतं, त्यांनी ठरवलेलं असतं ते, त्याप्रमाणे ते करतात. पण सामान्य माणसांनी मग त्यातल्या त्यात माहिती नाही उद्याचा दिवस कसा आहे, मग दान धर्मात, नामस्मरणात. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तर आत्ता अनेक सणांना सांगितले दान धर्म. आत्ता संक्रांत येऊन गेली किंवा काल रथसप्तमी झाली, रथसप्तमीला दान धर्म करा म्हणून सांगितलं. त्याच्यात सूर्य उपासनेला महत्त्व, प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलं आपल्या हिंदू धर्मामध्ये. इतकं आपला धर्म संपन्न आहे, आपलं जीवन इतकं आपल्याला कृतार्थ करता येईल ह्या सगळ्या सणांमध्ये. जे सण आपल्या धर्माने सांगितले त्यानुसार रथसप्तमीला तर खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्या दिवशी दक्षिणायन संपून जे सुरू झालेलं असतं आपल्याला याच्यात मार्गशीर्षात उत्तरायण जे सुरू होतं त्या उत्तरायणामध्ये रथसप्तमीपासून खऱ्या अर्थाने सूर्य तेजोमय होतो. सूर्य आहेच, तेज आहेच, पण खऱ्या अर्थाने त्याची उष्णता, आणि जर का आपण बघाल 2 दिवसातलं वातावरणच बदललेलं आहे. जी थंडी होती ती सगळी आता संपली आणि खऱ्या अर्थाने तो त्या रथावरती विराजमान झालेला आहे सूर्य आणि त्याचं मार्गक्रमण आता तो त्याच्या म्हणजे गती त्याला आलेली आहे त्याच्या कार्याला. थोडक्यात म्हणजे सूर्यच का प्रत्येक त्याच्या पुढं कसे निष्प्रभ होतात जी पंचमहाभूत आहेत, सूर्य शक्तिमान का. एकदा असंच झालं की वायू म्हणजे वारा आणि सूर्य यांच्यात असं ठरलं की कोण गतिमान आहे, कोण जास्ती बलवान आहे. वायूने सांगितलं मी जर का सुरुवात केली तर सगळं निसर्ग जो आहे तो सगळं मी उद्ध्वस्त करून टाकीन, माझ्या वाहनाने नदी नाले सगळीकडे पूर येतील, झाडं उन्मळून पडतील. ठीक आहे म्हणतो सूर्य, म्हणतो ठीक करून तर दाखव म्हणतो. कसं करून दाखवायचं? तो म्हणतो समोरून एक मनुष्य येतोय म्हणलं, त्या माणसाच्या अंगात जे जाडजूड कांबळा घातले त्यांनी कोटासारखं काहीतरी घातलेलं आहे, ते तू उतरून दाखव, त्या वायूला सांगतात. वायू म्हणतो ठीक आहे, त्याचं वाहनं सुरू करतो, जोरजोरात व्हायला लागतो, आजूबाजूची झाडं सुद्धा सगळी हालायला लागतात, फांद्या तुटून फळं तुटून खाली पडायला लागतात, माणसाला काही होत नाही त्याच्याबरोबर. तर थोडंसं त्याच्यात वायू काय करतो, शीतलहरी त्याच्यात घालतो, गार वारा एकदम प्रचंड बोचरं वारं सुरुवात होती. त्याला वाटतं आता तरी तो मनुष्य घाबरून सगळं कोटबीट काढायला, तर उलट होतं, थंडी वाजायला लागते तो मनुष्य आणखीन कोट धरून ठेवतो गच्चा एकदा. सगळे प्रकार करून होतात, वायुदेव शेवटी माघार घेतात. आता तुम्ही तुमचा प्रताप दाखवा. सूर्य काय करतो, त्याची उष्णता वाढवायला सुरुवात करतो. इतकी उष्णता वाढते की त्या माणसाला शेवटी त्याच्या अंगातलं काढून टाकायला लागले. म्हणजे सगळ्यात सामर्थ्यशाली कोण आहे तर सूर्य. आपल्या ह्या जीवनामध्ये आपण भारतीय जे आहेत ना, सौर वर्ष जे आपण म्हणतो की त्या सूर्यावर आधारित सगळं चाललेलं आहे. त्याचा जर रथ आपण बघितला तर एक चाकी रथ आहे, त्या रथाला 12 आरे आहेत, 12 महिन्याचं प्रतीक आणि संपूर्ण चाक म्हणजे वर्ष, एक एक वर्ष त्याचं सौर वर्ष आपल्या त्याच्याकरता आधारित जे आहे आपलं पंचांग ते त्याच्यावर आधारित सगळं आहे. ते सूर्य उपासनेला महत्त्व दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि रथसप्तमी ह्या दिवस असा आहे की संक्रांतीला जे सुरू झालेलं असतं तिळगुळाचं महिलांच्याकडं हळदी कुंकू, ते त्या रथसप्तमीला त्याचा ते शेवट करतात. दान देणं, रथसप्तमीचं जे आहे ते दान देणं हा तिथे त्या महिन्यापुरता म्हणजे संक्रांत ते रथसप्तमी जे काय असेल 3 आठवडे तेवढा पुरता तो कार्यक्रम सुरू असतो. आणि दान देण्याला ती प्रवृत्ती वाढावी म्हणून हे सगळे सण इथे झालेले तयार.
हे दान अन्नदानामध्ये तर सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्यामुळे जो आजच्या ह्या आठवड्यातला जो कोणी अन्नदाता असेल, एक स्वामी भक्त आहेत ते, तर त्यांचं तर खूप पुण्याचं म्हणलं पाहिजे. ह्या आठवड्यामध्ये त्यांना अन्नदान करायची संधी मिळाली. त्याच्यामध्ये ही संधी, अन्नदानाची संधी आपल्याला अनेक प्रकारे त्याच्यात देता येतं. आपण मंदिरात करतोच, बाहेरही कोणी गरीब गरजू असेल त्या व्यक्तींना जे काय आपल्याला जमू शकेल त्याच्यामध्ये असं काही नाही तुम्ही एवढंच द्यायला पाहिजे. आपण मंदिरात सुद्धा सांगतो, जे अन्नदाते असतात ते बऱ्याचशाला विचारतात किती खर्च येईल, तर किती खर्च येईल हे सगळं तुमच्यावरतीच ठेवलेलं असतं. तुम्ही 1 रुपया दिला तरी तो आपण इथे अन्नदानाकरता वापरला जाईल, हे मात्र 100% खरं आहे. तुम्ही 10,000 द्या, 20,000 द्या, सगळे आपण ते पैसे द्यायला अन्नदानाकरता तो तो गुरुवार त्या त्या नावाने आपण तो करतो ते. त्यामुळे किती खर्च येईल ह्यापेक्षा आपण किती देऊ, आपली काय तयारी आहे. उदर उसनवार करून काही करू नका. कुठलेही सण कर्ज काढून केलेलं आहे असं तर अजिबात करू नका. जे काय गुरुवारी जसं जमेल तसं, बरेच जण आपल्या इथे गोड गोड काहीतरी आणून देतात, बाबा आम्हाला एवढं जमतं आम्ही एवढं आणून देतो, ठीक आहे, तेवढंच जे तुम्ही द्याल ते. महाराजांना ब्रह्मांड नायक आहेत ते, काय कशाला कुठलं मागतील एखादी गोष्ट, ते उलट द्यायलाच बसलेत. पण आपण जर का 1 रुपयाचं केलं तर ते आपल्याला 100 रुपये नक्कीच त्याची परतफेड करतात. तशी ती सेवा जी आपण इथे मंदिरात करतो तर सेवेचं कुठेतरी आपलं खात्यामध्ये आपलं जमा झालेलं आहे आणि त्याची परतफेड करण्याची वेळ आली, फक्त ती वेळ मात्र यायला लागते. जे मी मगाशी म्हणलं ना की एवढं सगळं करून असं का घडतं, तर त्याची ती वेळ जे आपण करतोय फक्त त्यांच्या चरणी ते टाकत राहणं किंवा त्यांच्या चरणी ते अर्पण करत राहणं एवढंच फक्त आपल्या हातामध्ये. आणि जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की जन्म आणि मृत्यू कोणाच्या आपल्या हातात नाही आहे, तरी पण जी काय काल घटना घडली त्या घटनेतले जे कोणी सगळी लोकं होती त्यामध्ये आपल्या मंडळातर्फे आपण श्रद्धांजली त्या सगळ्यांनाच. आणि ही जी संकट जे आलेलं असतं त्यांना फक्त तारून स्वामींनी न्यावं, स्वामींनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे पुढचा पालखी सोहळ्याचा, तर हे सगळं का, ह्या सगळ्या सेवा आहेत, कुठल्याही सेवेमध्ये खंड नको पडायला म्हणून आपण हे करत आहोत. त्याच्यामध्ये फक्त कुठलाही डामडौल न बाळगता आपण सगळं शांततेत आणि नामस्मरणामध्येच आपण हा सोहळा करू. फार तर पालखी सोहळा मर्यादित स्वरूपामध्ये असेल, जास्त लांब कुठे न जाता जवळच पालखी घेऊन जाऊ. आणि मी आत्ता जसं सांगितलं की महाप्रसाद ज्यांना इथे घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा, ज्यांना घरी न्यायचं असेल तर त्यांनी घरी घेऊन जाऊ शकतात. एकदा आपण स्वामींचा जय जयकार करू आणि पुढच्या सेवेला सुरुवात करू. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.